केंद्रीय किचन योजना तात्काळ बंद करा भारत आदिवासी पार्टीची मागणी सविस्तर वृत्त असे की आज भारत आदिवासी पार्टीच्या वतीने नवापूर तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले सदर निवेदनात असे नमूद केले के आहे की गेल्या सात आठ वर्षापासून पुरोगामी महाराष्ट्र राज्यात आदिवासी विकास विभागांतर्गत चालवल्या जाणाऱ्या सरकारी आश्रम आणि शाळांसाठी एक केंद्रीय स्वयंपाक घर योजना राबविण्यात येत आहे ती तात्काळ बंद करावी कारण नंदुरबार येथे म्हणजे शंभर किलोमीटर अंतरावर हे केंद्रीय किचन असल्याने दुपारचे जेवण हे रात्री तीन वाजेपासून बनवले जाते आणि ते विद्यार्थ्यांपर्यंत कमीत कमी, कमी अकरा वाजेपर्यंत पोहोचते या दरम्यानच्या काळात हे जेवण बाशी होत असते त्यामुळे विद्यार्थ्यांना विविध व्याधींना सामोरे जावे लागत आहे म्हणून ही योजना बंद करून पूर्वी जी योजना होती ज्याचा त्याचा आश्रम शाळेत किंवा शाळेत किचन मधून अन्न बनवून मुलांना ताजेतवाने अन्न मिळायचे तशी योजना पुन्हा सुरू करावी अशी मागणी भारत आदिवासी पार्टीच्या वतीने करण्यात आली या संदर्भात आज तहसीलदारांना निवेदन देण्यात आले सदरच्या निवेदनावर अरविंद वळवी सोमोएल अनिल बळवी दिदाजी सोनजी वळवी सिंजा सकाराम वळवी परेशरात सारसिंग बळवी रमेशवंत्या वळवी दिलदार देवचंद ठाकरे अभय बालसिंग वळवी बालाजी वळवी लालसिंग वळवी मोहन रामू वसावे तिला वळवी आदींच्या सह्या आहेत मित्रांनो आदिवासी विकास विभागामध्ये ज्या काही शासकीय आश्रमशाळा आहे आणि शासकीय वसतिगृह आहे या वसतिगृह आणि आश्रमशाळामधील मुलांना सेंट्रल किचन या योजनेमधून अन्न बनवून ते या वस्तुगृहामध्ये वाटप केलं जातं या योजनेमध्ये जिल्ह्याभरामध्ये जी काय पन्नास साठ वस्तीगृह आहे जी शंभर किलोमीटरच्या परिगातील त्या पन्नास साठ वसतिग्रहांचा जेवण स्वयंपाक एकाच ठिकाणी बनवण्यात येतो जिल्हा ठिकाणी किंवा स्तरावर आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी नंदुरबारला अशा प्रकारचं सेंट्रल किचन योजना आहे आणि या सेंट्रल किचन सिस्टम अंतर्गत एकाच ठिकाणी या या पन्नास ते साठ आश्रमशाळा आणि वसतिगृहांचा मुलांचा स्वयंपाक बनवला जातो आणि तो नंतर मग एका वाहनातून भरून त्या आश्रम आश्रमशाळा आणि त्या त्या वैश्विकाला पो पोहोचवण्यात येतो यामध्ये हा जो स्वयंपाक बनवला जातो तो रात्री दोन ते तीनच्या दरम्यान बनवण्यात येतो आणि दोन ते तीन बनवल्यानंतर चार ते पाच पॅकिंग आणि मग तो वाहनामध्ये भरून त्या त्या आश्रमशाळामध्ये दे हॉस्टेलमध्ये देण्यात येतो याच्यामधला जो गॅप आहे तो इतका मोठा आहे की रात्री तीन वाजता जेवण बनवलेलं जेवण मुलांना अकरा वाजता जेवायला मिळतं म्हणजेच एक प्रकारचं बाशी अन्न या मुलांना खाऊ घालण्यात येतं अशा प्रकारची ही योजना लागू आहे या योजनेमध्ये मागील दोन तीन वर्षा दोन तीन म दिवसापूर्वी इगतपुरीचे आमदार आमदार माननीय हिरामन खोसखर साहेब यांनी नाशिक येथील एका या सेंट्रल किचन सिस्टीमच्या योजना केंद्रामध्ये भेट दिली आणि त्या ठिकाणी जो काही गैरप्रकार त्यांना निदर्शनास आला तो अतिशय भयावह परिस्थिती होता अन्ना जे आहे ते अत्यंत तिळसवाने त्या ठिकाण प्रकार दिसून आला मिलावट त्याच्यात निगृष्टपणा हे तर हद्दीबाहेर आहे अशा प्रकारची ही सेंट्रल किचन सिस्टम आदिवासी मुलांना आपण शिळं अन्न खाऊ घेऊन त्यांना आपण कुपोषित बनवत होत आहे सरकारची ही योजना गेल्या पाच ते सहा वर्षापासून सुरू आहे पूर्वी त्या त्या वसतिगृहा आणि आश्रमशाळेमध्ये स्थानिक भोजन व्यवस्था होती आणि ताजं अन्न मिळत होते म्हणून आपल्यासारखे आमच्यासारखे काही लोक आम्ही शिकलो आणि वाढलो मात्र आत्ताची पिढी पूर्णपणे बर्बाद करायचं काम या शासनामार्फत चाललं आहे म्हणून ही योजना बंद करावी म्हणून आम्ही या ठिकाणी आज निवेदन शासनाला मान्य तहसीलदार महोदय यांच्यामार्फत दिलेलं आहे ही जी केंद्रीय स्वयंपाक योजना आहे ही आणि राज्य विभाग तसंच राज्यस्तरावर जिल्हास्तरावर जी काही शासकीय वस्तू आहे त्या ठिकाणी डी बी टी म्हणजे डायरेक्ट निर्वाहबद्दल देण्याचा रोख स्वरूपात तीही बंद करावी म्हणून आक्रोश या दोन तीन वर्षापासून आदिवासी विद्यार्थ्यांचा सुरू आहे जनतेचं सुरू आहे मात्र शासन याकडे लक्ष द्यायला तयार नाही म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदनात म्हटलं आहे या, या महिन्याभरात ही योजना बंद करायची कारवाई झाली नाही तर भारत आदिवासी पार्टी या पुढील काळामध्ये उग्र आंदोलन छेडेल अशी या ठिकाणी आम्ही शासनाला कडक असं आम्ही निवेदनाद्वारे ताकीद दिलेली आहे या ठिकाणी ही योजना कशी अवैध चुकीची राबविली जाते कुठेतरी शासकीय किंवा कुठंतरी कुठतरी या एसी मध्ये बसून ही योजना राबविलेली आहे भ्रष्टाचाराचं केंद्रीकरण या योजनेतून केलेलं आहे पूर्वी स्तरावर छोट्या छोट्या या ठिकाणी होत होतं मात्र आता या ठिकाणी या सरकारचं मोदी साहेबांचं जे धोरण आहे ना खाऊंगा ना खिला खाणे दुंगा मात्र या ठिकाणी ना खाणे दुंगा ना, खिला, ना लेकिन मैं तो खाऊंगा अशा प्रकारे या ठिकाणी केंद्रीय स्तरावर भ्रष्टाचार मोठा माजलेला आहे आणि या पद्धतीने पद्धती ही योजना चुकीच्या पद्धतीने आमच्या आदिवासीवर लाभलेली आहे ती तातडीने बंद करावी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे या ठिकाणी या निवेदनाचा शासनाने विचार करावा असा अनुभूतीपूर्वक आणि ही योजना बंद करावी एवढीच आमची या ठिकाणी कळकळची विनंती आहे जोहार जय आदिवासी हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील नवापूर